मनुस्मृती दहन झाल्यानंतर मनुस्मृती ह्या देशाने विसरायला पाहिजे होती. मनुस्मृती न विसरता तुम्ही संविधान स्वीकारू शकत नाही. तुम्ही एकच काहीतरी स्वीकारू शकता, एक मनुस्मृती किंवा संविधान. तुम्ही मनुस्मृती पार्टली स्वीकारणार आणि पार्टली संविधान स्वीकारणार, म्हणजे तुम्ही चार देव हिंदूंचेही पूजणार आणि बुद्ध धर्मही मानणार असं आहे. आता भारतामध्ये दिशादर्शक चळवळ फक्त एकच राहिलेली आहे, ती म्हणजे आंबेडकरी चळवळ. आणि या देशामध्ये कोणत्याही देवाच्या नावाने, मी इथे घेऊ शकतो नाव पण मी घेणार नाही, कोणत्याही देवाच्या नावाने एक जय घोषणा देण्यात येते, त्याला एकच घोषणा उत्तर देऊ शकते, ते म्हणजे जय भीम. की देव आहे आणि देव नाही आहे याचा काय संबंध तुमच्याशी? तुम्हाला हे दिलेले प्रश्न आहेत बाहेरच्या व्यवस्थेने, हा अस्तित्वगत प्रश्न नाही आहे. जन्म आल्यावर तुम्हाला एका खोंडी खोलीत कोंडून ठेवलं असतं आणि तुम्हाला पं पंचवीस वर्षांनी बाहेर काढलं असतं तर तुम्हाला देव ही संस्थाच माहीत नसती, कारण या संदर्भात कोणी बोललेलंच नसतं तुमच्याशी. देव ही बाहेरून आलेली गोष्ट आहे. असं वाटलं होतं एक दहा बारा पंधरा वर्षापूर्वी मला असं वाटायचं की आपण त्या फेजमधनं बाहेर पडून एक संघर्षाची दुसरी पातळी गाठणार आहोत. तर आता पुन्हा आपण त्या पातळीवर आलो जिथून बाबासाहेबांनी सुरुवात केली होती आणि आपण सुखासुखी आलो. म्हणजे आपल्याला ढकलतायत तरी आपण जातोय गतानुगतिक होऊन. जेव्हा डॉक्टरांनी आपल्या भूमिकेमध्ये एवढं ठामपण दाखवल्यानंतर जेव्हा बौद्ध धर्माचा स्वीकार केला तेव्हा प्रस्थापित वर्गाने आणि त्याचे स्पोक्सपर्सन होते एक प्रकारचे किंवा प्रस्थापित वर्गाचे प्रतिनिधी महत्त्वाचे की सावरकर, त्यांनी डॉक्टरांच्यावर केवळ डॉक्टरांवर नव्हे तर अख्ख्या तेव्हाच्या दलित समाज असं नंतर आंबेडकरी समाजावर लिहिलं की यांना वेगळं दलितिस्तान, उद्या नाग हे मागतील, नागराज्य मागतील वेगळं, म्हणजे त्यांनी इतिहासा पुराणातले वगैरे दाखले दिले आणि यांचं स्वतःचं सार्वभौमत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे हे कुठून आलं ते तुम्ही लक्षात घ्या नीट, कुठून आलं ते तुम्हाला नीट लक्षात आलं पाहिजे. आणि बुद्धाला हद्दपार केलेला आहे आम्ही, तो हे परत आणतायत असं त्यांनी लिहिलेलं आहे. आणि ते म्हणले की सम्राट अशोकाने सुद्धा प्रयत्न करून सुद्धा आम्ही जिंकलो, म्हणजे आम्ही आणि ते ही भावना त्यांनी कधी सोडली नव्हती, तुम्ही सोडली आणि डॉक्टरांनी सोडली. डॉक्टरांनी पुणे कराराच्या वेळेला गांधीजींचं उपोषण व्हावं म्हणून पुणे करार केला, मागे घ्यावं म्हणून पुणे करार केला. आता हा मुद्दा जो आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यावर प्रबुद्ध भारतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठा लेखच लिहिला होता, सावरकर नरक ओकले नावाचा. तर हे सगळं इतिहास आहे आणि हा इतिहास परत आपण जिवंतपणे आपल्याच हयातीत जगू असं मला वाटलं नव्हतं. मला असं वाटलं होतं एक दहा बारा पंधरा वर्षापूर्वी मला असं वाटायचं की आपण त्या फेजमधनं बाहेर पडून एक संघर्षाची दुसरी पातळी गाठणार आहोत. तर आता पुन्हा आपण त्या पातळीवर आलो जिथून बाबासाहेबांनी सुरुवात केली होती आणि आपण सुखासुखी आलो. म्हणजे आपल्याला ढकलतायत तरी आपण जातोय गतानुगतिक होऊन. ही गंभीर गोष्ट नाहीये का? म्हणजे एका विलक्षण प्रज्ञेच्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये अर्थशास्त्र असो, पत्रकारिता असो, राजकारण असो, संविधान असो, कायदे असो, सगळ्या आणि राजकारण नव्हे समाजकारण असो, नंतर धर्म असो, धर्म संस्कृती असो, धर्मातल्या विलक्षण वाईट प्रथा असो, या सगळ्या विरुद्ध बंड पुकारलं, नव्याची निर्मिती केली आणि त्या नव्याच्या निर्मितीचं एक नवीन जग आपल्याला, तुम्हाला, मला, सगळ्यांना, म्हणजे केवळ त्यांनी आंबेडकरी समाजासाठी केलं नाही, केवळ मागासवर्गीयांसाठी केलं नाही, केवळ शेड्यूल ट्राईबसाठी केलं नाही, संपूर्ण भारतीय उपखंडातल्या लोकांसाठी त्यांनी हे सगळं खुलं करून दिलं. आणि या सगळ्यानंतर आपण परत तिथेच येऊन पोचलो. ही त्यांची नव्हे, आपली कमी आहे, हे आपलं दुबळेपण आहे, आपलं बुळेपण आहे आणि त्यामुळे आपण इथे येऊन पोचलेलो आहोत. मला असं वाटतं की डॉक्टरांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये, म्हणजे आता आर बी आयची रचना, आपण जेव्हा नोटबंदी झाली किंवा इतर डिमॉनिटायझेशनच्या नंतर जी एस टी आलं, काही आलं, यामध्ये पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा लिहून ठेवलेली तत्व जी आहेत ती लागू पडतात. कुठची गोष्ट बरोबर आहे आणि कुठची गोष्ट चूक आहे हे तुम्ही ते नीट ताडून बघू शकता आणि तुम्हाला लगेच कळतं की हे बरोबर नाही आहे आणि ते बरोबर काय नाही. आणि मुख्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य असं की ते सतत उत्क्रांतीच्या प्रक्रियेत असत. अगोदरचं आपलं काही राहिलं किंवा बरोबर नाही असं त्यांना वाटलं तर त्याने नव्याने त्या विषयावर लिहिलेलं आहे, त्यांनी भूमिका बदलून लिहिलेलं आहे. आणि म्हणजे आयुष्याच्या अखेरच्या फेजमध्ये, लास्ट फेजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहून ठेवलंय, सगळं सांगितलंय, त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उभी करायचं ठरवलं होतं, त्यामध्ये ज्या घटकांना त्यांनी बरोबर घ्यायचं ठरवलं त्या घटकांमध्ये कोण त्यांना अनुकूल वाटले आणि कोणाशी त्यांनी पत्रव्यवहार केला, ही इतकी विलक्षण कहाणी आहे की त्याच्यावर आपण स्वतंत्रपणे एक दिवशी बोलू शकतो. कारण हा राजकीय मंच नसल्यामुळे मला खूप मर्यादा येतात, तरी मी जरा जरा बाहेर जाऊन बोललोच थोडा थोडा. परंतु ही गोष्ट सांगणं तुम्हाला मला गरजेचं होतं, कारण ही फक्त शेअर करतोय, काय मला जास्त माहिती असं नाही, यांना तारखा बिरखा पाठ आहेत, त्याच्या पुढे तर मी <laughs> काहीच माहीत नाही मला, असं मला वाटतं. ह्यांनी तारखा ज्या प्रकारे धडाधड सांगितल्या मगाशी, या दिवशी हे झालं, त्या दिवशी ते झालं, तर म्हटलं अरे बापरे, म्हणजे आता आपलं काही खरं नाही याच्या पुढे. तर सगळेजण मला विचारतील कोणत्या तारखेला स्थापन केली वगैरे, तर मी तर मला आणि टेक्निकल गोष्टी पण या सर बोलले, त्या टेक्निकल गोष्टींमध्ये छोटे छोटे गोष्टी तुमच्या युनियनशी संबंधित गोष्टी आहेत, पण तुमच्या आयुष्याशी संबंधित गोष्टी या मी बोलतोय त्या सगळ्याच आहेत. केवळ तुमच्या युनियनपुरते तुम्ही मर्यादित नाही आहात किंवा तुमच्या इथे असण्या बी पी टीमध्ये कर्मचारी असण्यापुरते किंवा अधिकारी असण्यापुरते तुम्ही मर्यादित नाही आहात. यापुरता संघर्ष तुमचा मर्यादित नाही आहे. तुमचा संघर्ष एकंदरीत या समाजाला, या देशाला मागे नेणार की पुढे नेणार याशी संबंधित आहे, या गोष्टीशी संबंधित आहे आणि याचं भान तुम्हाला असणं आवश्यक आहे. पन्नास वर्ष झाली जेव्हा पॅन्थरची त्या सब कार्यक्रमाला मी होतो, तिथे माझं भाषण झालं, तेव्हा पण मी हेच सांगितलं की आता भारतामध्ये दिशादर्शक चळवळ फक्त एकच राहिलेली आहे, ती म्हणजे आंबेडकरी चळवळ. आणि आणि या देशामध्ये कोणत्याही देवाच्या नावाने, मी इथे घेऊ शकतो नाव पण मी घेणार नाही, कोणत्याही देवाच्या नावाने एक जय घोषणा देण्यात येते, त्याला एकच घोषणा उत्तर देऊ शकते, ते म्हणजे जय भीम. मला या हॉलमध्ये फारच मर्यादा येतात असं जाणवतंय की मी स्वतःच स्वतःला सेन्सॉर करत चाललोय, कारण मला तुमचीही खूप चिंता वाटते की कोणाला बोलवलं होतं म्हणून. तर तर मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे या सगळ्या संदर्भात मला सांगायचं की पत्रकारितेच्या आयुष्यामध्ये आंतरधर्मीय आंतरजातीय विवाहापासून ते मनुस्मृतीपासून, मनुस्मृती दहनापासून, मनुस्मृती का नको आणि संविधान का, म्हणजे नंतर संविधान आलं पण संविधानाच्या संदर्भात त्याच्यात लेखन नाही कारण ते खूप नंतर आलेलं आहे. मनुस्मृती दहनाच्या मागची भूमिका जी बाबासाहेबांनी लिहून ठेवलेली आहे तोच संविधानाचा पाया आहे. आणि मी मगाशी म्हटलं समतेच्या ऐवजी समरसता घ्या म्हणतील लोक, आदिवासींना वनवासी म्हणतील. सी, मी त्या दिवशी एका भाषणात सांगितलं, सोपं करून सांगतो, शबरी ही आदिवासी होती, राम हा वनवासी. हे नीट लक्षात ठेवलं पाहिजे. आपण शबरीला वनवासी मानणं चुकीचं आहे. राम वनवासी होता, शबरी ही आदिवासी होती. बाबासाहेबांनी या सगळ्या गोष्टीला म्हणजे लिंग्विस्टिकमध्ये आपण जशी भाषा बदलत जातो ना, शब्द चुकीचे वापरायला लागतो, तसं आपलं पतन व्हायला लागतं. म्हणजे आपण पटकन समतेच्या ऐवजी समरसता म्हणतो किंवा हत्येला वध म्हणतो, आपल्याला वाटतं तेच ते, तसं नाही, ते तुम्हाला कोणीतरी म्हणवून घेतंय. आणि याविरुद्ध आपण बाबासाहेबांचं बंड होतं आणि त्या बंडासाठी त्यांच्याबरोबर अनेक धुरंधर उभे राहिले आणि अनेक धुरंधर त्यांच्या विरोधातही उभे राहिले. आश्चर्याची गोष्ट अशी की त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना असाधारण असं राजकीय यश नाही मिळालं. मला असं वाटतं की आज ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेबांच्या साठी लोक बोलतात, त्यांच्यासाठी जमा होतात, ज्या तळमळीने त्यांची आठवण काढतात, परंतु त्यांच्या आयुष्यात एवढी माणसं त्यांच्याबरोबर असून सुद्धा त्यांना मोठं लौकिक राजकीय यश मिळू शकलं नाही. याचं कारण असं असं कोणतंच लौकिक राजकीय यश कोणत्याही तत्वज्ञानाला मिळत तत्वज्ञानाला मिळत नाही. कार्ल मार्क्सला पण नव्हतं मिळालं. अर्थात मी ही तुलना करत नाही की तुलना किंवा त्यांचे साम्यस्थळ शोधण्याचे वेगळे मार्ग आहेत आणि ते वेगळ्या व्यासपीठावर करता येतील, पण आत्ता मी ते करत नाहीये. मला एवढंच म्हणायचं आहे की ते क्रांतदर्शी होते, ते इतकं पुढचं पाहणारे होते आणि त्यांच्यामध्ये एवढ्या भूमिका एका माणसामध्ये दडलेल्या होत्या की त्यांना केवळ राजकीय पुरुष म्हणजे एक खलपुरुष म्हणून काम करण्यात रस नव्हता. या सगळ्याचं चांगलं व्हावं, या सगळ्याला अधिक प्रगत करण्यात यावं, हा देश एक चांगला आणि प्रगत आणि समानतेवर समतेवर आधारित देश व्हावा यासाठी, आणि लिबर्टी, फ्रॅटर्निटी, इक्वॅलिटी या गोष्टी महत्त्वाच्या. लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य, ज्याचा संकोच केलेला आहे. म्हणजे आत्ता मी बोलताना दहा वेळा असं म्हटलं, मीच स्वतःला सेन्सॉर करतो कारण आता स्वातंत्र्याचा संकोच झाला, रिझर्वेशनचा संकोच झाला.
समतेचा संकोच झाला. या सगळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञानावरचं खुलं आक्रमण आहे. मनुस्मृती दहन झाल्यानंतर मनुस्मृती या देशाने विसरायला पाहिजे होती. मनुस्मृती न विसरता तुम्ही संविधान स्वीकारू शकत नाही. तुम्ही एकच काहीतरी स्वीकारू शकता, एकतर मनुस्मृती किंवा संविधान. तुम्ही मनुस्मृती पार्टली स्वीकारणार आणि पार्टली संविधान स्वीकारणार, हे म्हणजे तुम्ही चार देव हिंदूंचेही पूजणार आणि बुद्ध धर्मही मानणार असं आहे. शास्त्रीय पद्धतीने बौद्ध धर्म मानायचा झाला तर देवांना नकार दिला पाहिजे, कारण आत्मशोधाचा धर्म हा बौद्ध धर्म आहे जो बाबासाहेबांनी स्वीकारला. असुरक्षितता सर्वांच्या आयुष्यात आहे, परंतु म्हणून त्यातून बाहेर काढणारा कोणती प्रेषित किंवा देव आपल्याकडे नाही, हे डॉक्टरांनी पुन्हा पुन्हा आपल्याला ठासून सांगितलं आहे. तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे त्यांनी का सांगितलं? ते याचसाठी की तुम्हीच ठरवणार आहात तुमचं भाग्य. तुमचं प्राक्तन जे आहे, तुमचं जे शोषणमुक्तीचं आंदोलन आहे ते देव नाही ठरवणार कुठचा, किंवा देव असण्याची नसण्याशी त्याचा काय संबंध नाही. जे बुद्धांनी पण सांगितलं की देव आहे आणि देव नाही आहे याचा काय संबंध तुमच्याशी? तुम्हाला हे दिलेले प्रश्न आहेत बाहेरच्या व्यवस्थेने, हा अस्तित्वगत प्रश्न नाही आहे. जन्माला आल्यावर तुम्हाला एका खोंडी खोलीत कोंडून ठेवलं असतं आणि तुम्हाला पं पंचवीस वर्षांनी बाहेर काढलं असतं तर तुम्हाला देव ही संस्थाच माहीत नसती, कारण या संदर्भात कोणी बोललेलंच नसतं तुमच्याशी. देव ही बाहेरून आलेली गोष्ट आहे. खरा प्रश्न आहे मी कोण आहे आणि माझं काय करायचं, मी माझ्या आयुष्याला पर्पज काय द्यायचा. बाबासाहेबांनी आयुष्याला स्वतःच्या पर्पज दिलं, आपल्या आयुष्याला उद्देश दिला, ते घडवलं आणि ते इतकं घडवलं की ते ख महामानव झाले. आणि महामानव हे शब्द म्हणून आपण इतक्या वेळा वापरला की तो गुळगुळीत वाटतो. त्यांना कोणता शब्द वापरावा हा कदा कधी मला प्रश्न पडतो. आधुनिक काळातले बुद्ध पुरुष होते ते, त्यांना ज्ञान होतं आणि त्यांना करुणाही होती, त्यांना प्रज्ञाही होती आणि त्यांच्याकडे शीलही होतं. असा माणूस आपल्या देशामध्ये, खरं तर आपल्या राज्यामध्ये सुद्धा आणि आमच्या कोकणामध्ये, <laughs> हे कंसात म्हणा पण ठीक आहे, तर होऊन गेला. ही किती अभिमानाची गोष्ट असली पाहिजे आणि आपण किती लढवय्ये असलो पाहिजे.
कोकण सोडल्यावर.
हा, कोकण सोडल्यावर, येस, पण कोकणातली माणसं कोकण सोडल्यावरच यशस्वी झालेली आहेत. कोकणामध्ये यश नाही मिळत, कारण कोकणामध्ये परशुराम आहे ना म्हणून. तर हा मुद्दा जो आहे की डॉक्टर बाबासाहेबांचा जो जीवन संघर्ष आहे त्या संघर्षाचे आपण सगळे भाग आहोत. म्हणजे आपण एकामेकांपासून पण वेगळे नाही आहोत. तुम्ही असं कधीच समजू नका की आपण एकामेकांपासून वेगळे आहोत. संघटित असणं म्हणजे काय की तुमचं दुःख मला जाणवणं, माझं दुःख तुम्हाला जाणवणं. आपल्यामध्ये दुःखाची एक समान अशी समान अशी नदी वाहते आहे आणि त्याची आपल्याला सतत जाणीव असली पाहिजे.
आणि ती जाणीव जर असेल तर तुम्ही संघर्ष करू शकता. संघर्ष ही कोणती तरी नकारात्मक गोष्ट नाही आहे किंवा कोणाविरुद्ध तरी नाही. संघर्ष हा आपला पण आपल्याशी असतो. आपण नोकरीला लागलो, आपल्याला नक्की पेन्शन मिळणार आहे किंवा नाही मिळणार आहे तरी त्याला अजून वीस वर्षे आहेत पेन्शन न मिळण्याची दिवस यायला, तर आपण सुखी होऊन गेलो तर तो संघर्ष आपण थांबवला. आपण सुखी व्हायला माझा विरोध नाही आहे, तुम्ही लक्झरीमध्ये राहायला मला विरोध नाही आहे, किंबहुना बाबासाहेबांचा पण नव्हता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्टमध्ये आतमध्ये तुमच्या क्रांती धगधगत असली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारच्या प्रतिक्रांतीची एखादी ठिणगी जरी समाजात आणि देशात पडली, मी थांबवायचंय का? चिठ्ठी यायच्या अगोदर तुम्ही उतरतो कधी. जर अशी कोणती ठिणगी कुठेही प्रतिक्रांतीची पडली तर इथे पाणी पाणी हे खूण आहे, म्हणजे साधारणपणे चहा असते कोणाकडे गेलं की. तर म्हणजे समाजामध्ये कुठेही प्रतिक्रांतीची खूण उमटली तर त्याच्याविरुद्ध लगेच बंडाला तयार व्हायला पाहिजे. काळ मोठा वाईट आहे.